चला लक्ष द्या इथं. प्रश्न काय म्हणतोय? वजा म्हणजे गुणुले, अधिक म्हणजे भागाकार, गुणुले म्हणजे बेरीज, भागिले म्हणजे वजाबाकी असेल तर हे खाली पदावली दिले, आठ वजा तीन भागिले पंधरा अधिक पाच बरोबर किती? काय नाही, पहिल्यांदा अंक लिहून घ्या. पहिल्यांदा हे आठ लिहा, पुन्हा तीन दिले तीन लिहा, पुन्हा पंधरा दिले पंधरा लिहायचं, ठीक आहे, आणि पुन्हा पाच दिले पाच लिहा. आता लक्ष द्या, पहिल्यांदा वजा चिन्ह आहे पदावलीत. मग वजा म्हणजे काय सांगितले त्यांनी? शाब्दिकमध्ये बघायचं, वजा म्हणजे गुणुले सांगितले. पुन्हा भागिले आहे, मग भागिले आपल्याला वरी दिसतंय, भागिले म्हणजे वजाबाकी, मग इथं वजा चिन्ह लावा. अधिक, आता अधिक म्हणजे काय सांगितलं त्यांनी? अधिक म्हणजे भागाकार, म्हणून इथं भागिले येणार, ठीक आहे. मग आता लक्षात घ्या, आधी काय करणार तुम्ही, या प्रश्नामध्ये भागाकार करायचा. पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, नाही हे झाल्यानंतर हे गुणाकार करा, आठ त्रिक चोवीस आणि हे वजा तीन आहे की नाही. मग चोवीसमधून तीन गेला, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? एकवीस. या प्रश्नाचं उत्तर काय आहे? एकवीस. या प्रश्नाचं उत्तर आहे एकवीस.